नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सुद्धा भारतीय नौदलामध्ये काम करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. केंद्र सरकारने भारतीय नौदलामध्ये सातशे एक्केचाळीस पदासाठी अर्ज मागविले आहेत. यामध्ये सर्वाधिक जागा म्हणजे फायरमॅन पदासाठी आहेत. मित्रांनो, अनेक जण आयुष्यात स्थिर नोकरीच्या शोधात असतात, त्यातही सरकारी नोकरीला अधिक महत्त्व दिले जाते. मात्र सुरुवातीच्या काळात शिकाऊ उमेदवार म्हणून एखाद्या शासकीय खात्यात संधी मिळाल्यास भविष्यात चांगला पगार मिळू शकतो. यासाठी भारतीय नौदलाने तरुणांना आता ही संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी वेगवेगळ्या पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावी लागणार आहे. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेसाठी पुढील माहिती काय आहे ते. मित्रांनो, भारतीय नौदलात सातशे एक्केचाळीस जागांसाठी भरती करण्यात येणार आहे. सर्वप्रथम भारतीय नौदल हे जगातील चौथाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे नौदल म्हणून ओळखले जाते. आपल्या भारतीय नौदलामध्ये अनेक प्रकारची विमाने, पाणबुड्या आणि युद्धनौका आहेत. यांचा वापर भारतीय नौदलामार्फत देशाच्या सागरी संरक्षणासाठी केला जातो. भारतीय नौदल देशाचे आणि नागरिकांचे आपल्या सागरी हद्दीमध्ये येणाऱ्या संसाधनांचे रक्षण करते. तसेच शत्रूंना सागरी समुद्रात हल्ले करण्यापासून रोखण्यास आणि नैसर्गिक आपत्ती आल्यास नागरिकांना मदत करण्यासाठी भारतीय नौदल हे सदैव तत्पर राहते. मित्रांनो, इतिहास काळापासून सुद्धा हे नौदल कार्यान्वित आहे. इंग्रज सुद्धा याच ठिकाणी भारतामध्ये आले होते नौदलाच्या सहाय्याने. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नौदलासाठी मोठे योगदान आहे. पदामध्ये मित्रांनो, चार्जमन ॲम्युनिशन वर्कशॉप या पदासाठी एक जागा आहे. चार्जमॅन फॅक्टरी या पदासाठी दहा जागा आहेत. चार्जमॅन मेकॅनिक या पदासाठी अठरा जागा आहेत. सायंटिफिक असिस्टंट या पदासाठी चार जागा आहेत. ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शन या पदासाठी दोन जागा, फायरमॅनसाठी चारशे चव्वेचाळीस जागा, फायर इंजिन ड्रायव्हरसाठी अठ्ठावन्न जागा, ट्रेड्समन मेट या पदासाठी एकशे एकसष्ट जागा, पेस्ट कंट्रोल वर्कर या पदासाठी अठरा जागा, कुक म्हणजेच स्वयंपाक या पदासाठी नऊ जागा, मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी सोळा जागा, अशा एकूण सातशे एक्केचाळीस जागा आहेत. शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकता. याचा स्क्रीनशॉट लागला तर तुम्ही काढून घेऊन घ्या. वयाची अट मित्रांनो, तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण झालेले पाहिजेत. पद क्रमांक एक, दोन, पाच, आठ आणि ते अकरा या पदाकरिता तुमचे वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षामध्ये पाहिजे आणि पद क्रमांक तीन आणि चार या पदासाठी तीस वर्षापर्यंत मर्यादा आहे आणि पद क्रमांक सहा आणि सात या पदासाठी सत्तावीस वर्षापर्यंत मर्यादा आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी मित्रांनो, जनरल आणि ओबीसीसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये आहे. S C, S T, P W D यांना फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. परीक्षानंतर रिझल्ट तुम्हाला कळविण्यात येईल.